अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघाच मंगळवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच मंगळवारी करावयाचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर मंगळवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. या दिवशी तुम्ही तुमच्या घरामध्ये असणारं जे दारिद्र्य आहे हे दारिद्र्य नष्ट होण्यासाठी, घरात धनाची आवक वाढवण्यासाठी, माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी, आपल्या घरामध्ये असणारा जो काही पैसा आणि जे काही धन आहे त्यात वृद्धी होण्यासाठी तुम्ही या दिवशी जे काही उपाय कराल ते सगळेच उपाय हे अत्यंत प्रभावी असतात. यातीलच एक विशेष महत्त्वाचा उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जो कुठल्याही मंगळवारच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. बघा, मंगळवारच्या दिवशी आपल्याला आपल्या पर्समध्ये ही एक वस्तू ठेवायची आहे. ही एक वस्तू जर तुम्ही मंगळवारच्या दिवशी आपल्या पर्समध्ये ठेवली तर तुमची पर्स ही नेहमी पैशांनी भरून राहील. जो काही खर्च तुमचा सतत होत आहे किंवा कितीही पैसे पर्समध्ये ठेवले, पर्स सतत खालीच होत जाते. काहीतरी असे खर्च निघतात की 2 दिवसही पैसा पुरत नाही, पर्समध्ये पैसा उरत नाही. खास करून महिलांच्या या खूप समस्या असतात की ताई अगदी दिवसाला मी 10,000 पण पर्समध्ये ठेवले तर 2 दिवसामध्ये ते पैसे कुठे जातात कळत नाही. खर्च इतका जास्त आहे की पैसाच टिकत नाही. पण आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी अशी एक वस्तू सांगणार आहे, जी वस्तू मंगळवारच्या दिवशी जर तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवली किंवा ही एक वस्तू तुम्ही जर तुमच्या पर्समध्ये ठेवायला सुरुवात केली तर तुमच्याकडे धनाची आवक वाढत जाईल आणि आलेला जो पैसा आहे तो टिकतही जाईल. कुठून ना कुठून का होईना पण घरात तुमच्याजवळ पैसा येत जाईल आणि विशेष म्हणजे आलेला जो पैसा आहे तो टिकत जाईल. लक्ष्मी स्थिर होईल, लक्ष्मी खेचली जाईल आणि तुमची आर्थिक वृद्धी जी आहे ती होत जाईल. ज्यांच्याही आयुष्यामध्ये पैसा टिकत नाहीये, खूप मेहनत खूप कष्ट करतोय पण काहीतरी नशीब साथ देत नाहीये किंवा कितीही काही केलं तरी आमच्याकडे पैशांची प्राप्तीच होत नाही, अगदी महिन्याला 10,000चे अगदी लाख रुपये पण आले ना घरामध्ये तरी कुठल्या ना कुठल्या कारणाने ते निघून जातात. बघा, ह्या समस्या खूप वाईट आहेत खरं तर. मग महिन्याला 10,000 आले आणि त्यातले 5,000 टिकले तरी खूप आहे, पण जर महिन्याला लाख रुपये पण येत असतील आणि जर महिन्याअखेरीस 1 रुपया पण टिकत नसेल तर त्या पैशाला खरं तर काहीच अर्थ नसतो. अशी लक्ष्मी आपल्या घरामध्ये कधीच बरकत आणत नाही. आत्ताच्या व्हिडिओमध्ये जो उपाय तुम्हाला सांगणार आहे हा उपाय केल्याने तुमच्याकडे बरकत येईल, घरात बरकत येईल, पैसा येत जाईल, आलेला पैसा जो आहे तो टिकत जाईल.
आता काय करायचं आहे, मंगळवारच्या दिवशी बघा, कुठल्याही मंगळवारच्या दिवशी दिवसभरात कधीही ही सेवा तुम्ही करू शकता. सगळ्यात पहिली सेवा किंवा पहिला उपाय सांगते तांदळाचा. तुम्हाला 21 अख्खे तांदूळ घ्यायचे आहेत. देवघरात एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. देवघरात माता लक्ष्मीची मूर्ती, फोटो किंवा श्रीयंत्र जे काही असेल त्याच्यासमोर हा दिवा लावायचा, बाजूला उदबत्ती लावायची. जे 21 तांदूळ घेतलेले आहेत 21ही तांदळावरती हळद लावायची आणि हळदीने हे तांदूळ पिवळे करायचे. सगळ्यात पहिले एक तांदूळ घ्यायचा, 3 बोटात पकडायचा, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं, ओम ह्रीं श्री महालक्ष्मी हे नमः या मंत्राचा जप करून हा तांदूळ माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती किंवा श्रीयंत्रावरती अर्पण करायचा. पुन्हा दुसरा तांदूळ घ्यायचा म्हणजे अक्षता घ्यायची, पुन्हा इच्छा व्यक्त करून माता लक्ष्मीचं स्मरण करून माता लक्ष्मीचा मंत्र म्हणून हा तांदळाचा दाणा माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती अर्पण करायचा. असे 21 जे तांदळाचे आपण दाणे घेतलेले आहेत हे 21चे 21 दाणे एक एक तुम्हाला करून अभिमंत्रित करून माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती अर्पण करायचे आहेत. आणि त्याच्यानंतर माता लक्ष्मीला उदबत्ती ओवाळायची आहे. तुमच्या आयुष्यातील आर्थिक समस्या सांगून त्या आर्थिक समस्येतून बाहेर पडण्यासाठी तिला विनंती करायची आहे. संपूर्ण मंगळवारचा दिवस दिवसभर हे तांदूळ असेच ठेवायचे. बुधवारच्या दिवशी सकाळी स्वच्छ स्नान वगैरे करून झालं की त्याच्यानंतर हे 21 तांदूळ त्या मूर्तीवरून किंवा श्रीयंत्रावरून उचलायचे, लाल रंगाच्या कागदात किंवा कापडात ते तांदूळ ठेवायचे, गाठ मारायची आणि त्याची छोटीशी तयार झालेली ही पोटली आपल्या पर्समध्ये ठेवून द्यायची. बघा, ही 21 तांदळाची पोटली नेहमी बरकत आणेल, तुमच्याकडे माता लक्ष्मीला खेचून आणेल. या तांदळामध्ये बघा, हे जेव्हा हे तांदूळ तुम्ही अभिमंत्रित कराल तेव्हा त्यात एक माता लक्ष्मीची ऊर्जा येईल आणि ही ऊर्जा नेहमी तुम्हाला धनासंदर्भातील प्रश्नांमध्ये किंवा धनासंदर्भात कुठल्याही समस्या येत असेल तर त्यात ही ऊर्जा नेहमीच तुम्हाला तुमचं संरक्षण करत राहील. पैसा खूप कमी खर्च होईल आणि धन जे आहे ते नेहमी आकर्षित राहील. त्याच्यानंतरची आता दुसरी सेवा सांगते, हीही मंगळवारच्याच दिवशी करायची आहे. घराच्या आजूबाजूला कुठेही पांढऱ्या रुईचं झाड असेल, पांढरी रुई सफेद, ज्यावरती माता लक्ष्मी आणि भगवान श्री विष्णूंचा वास असतो, तर ही पांढरी रुई जी आहे त्याचं एक छोटंसं मूळ, पांढऱ्या रुईच्या झाडाचा छोटासा मुळाचा तुकडा घरी आणायचा आहे. तो एका तामणात ठेवून त्यावर थोडं गंगाजल किंवा पाणी घालून तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. या मुळाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. धूप दीप सगळं काही अर्पण करून झालं की त्याच्यानंतर हे पांढऱ्या रुईचं मूळ एका लाल फडक्यात बांधायचं आहे. आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन एक वेळा महालक्ष्मी अष्टकम आणि एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. दोनही सेवा करून झाल्या की त्याच्यानंतर हे जे मूळ आहे ते आपल्या पर्समध्ये, म्हणजे आपल्या पर्समधले जे काही कप्पे असतात ज्यात पैसे जे काही तुम्ही ठेवता त्यातील एका कप्प्यामध्ये हे पांढऱ्या रुईचं मूळ कायम अखंड आपल्या पर्समध्ये ठेवायचं आहे. याने तुमच्या पर्समध्ये नेहमी माता लक्ष्मी आणि भगवान श्री विष्णूची प्राप्ती राहील. तुमच्याकडे जो काही अव्यय खर्च होत आहे तो कुठेतरी कमी होत जाईल. पैशाला पैसा लागून पैसा नेहमी आकर्षित राहील आणि तुमच्या आयुष्यात धनाचे जे मार्ग आहेत ते खुले होत जातील. त्याच्यानंतरची आता तिसरी सेवा सांगते. मंगळवारच्या दिवशी तुम्हाला ही सेवा करायची आहे. याच्यासाठी तुम्हाला 7 अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत. फूलवाल्या असणाऱ्या ज्या लवंगा असतात ह्या 7 लवंगा घ्यायच्या आहेत आणि ह्या 7 लवंगा आपल्याला कुठल्याही गणपती बाप्पांच्या मंदिरात घेऊन जायच्या आहेत. बघा, मंगळवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे आणि गणपती बाप्पांसाठीही समर्पित आहे. ह्या 7 लवंगा गणपती बाप्पांच्या मंदिरात घेऊन जायच्या आहेत. तिथे जाऊन प्रत्येक लवंग या 3 बोटांमध्ये घेऊन गणपती अथर्वशीर्ष म्हणून तुमची जी इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करून बाप्पांच्या चरणांना लावायची आहे. पुन्हा दुसरी लवंग घ्यायची, सेम याच पद्धतीने अथर्वशीर्ष म्हणायचं, इच्छा व्यक्त करायची आणि ही लवंग गणपती बाप्पांच्या चरणांना अर्पण करायची. अशा घेतलेल्या सातीच्या साती लवंग तुम्हाला गणपती बाप्पांचे स्तोत्र म्हणून तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणांना अर्पण करायच्या आहेत. त्याच्यानंतर यातील 3 लवंगा उचलायच्या. 7 लवंगा आपण घेऊन गेलो होतो, त्यातील 4 लवंगा तिथेच ठेवायच्या, 3 लवंगा उचलायच्या आणि या 3 लवंगा घरी आणून त्या एका <coughs> लाल रंगाच्या कापडात किंवा लाल रंगाच्या कागदात ठेवायच्या आणि या 3 लवंगा बाप्पांच्या चरणांना लावलेल्या ज्या आपण घरी आणलेल्या आहेत त्या आपल्या पर्समध्ये ठेवून द्यायच्या. याने नेहमीच तुमच्या घराकडे तुमच्याकडे पैशांची आवक वाढत जाईल. जो काही वायफळ खर्च आहे तो कमी होत जाईल. बाप्पांचा एक आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहील, ज्यामुळे तुमचं जे नशीब आहे ते बदलत जाईल आणि धनासंदर्भातील सगळ्या समस्या ज्या आहेत त्या समस्या समाप्त होतील. अत्यंत साध्या सोप्या गोष्टी आहेत. याच्यानंतरची चौथी सेवा जी आहे ती म्हणजे मंगळवारच्या दिवशी तुम्हाला बाजारातून एक छोटासा माता लक्ष्मीचा फोटो आपल्या घरी आणायचा आहे. मूर्ती नाही, फोटो, छोटासा फोटो, पण तो फोटो बसलेला असावा. उभा असणारा माता लक्ष्मीचा फोटो नको, बसलेला माता लक्ष्मीचा फोटो तुम्हाला मंगळवारच्या दिवशी घरी आणायचा आहे. देवघरात हा फोटो ठेवून हळदी कुंकू अर्पण करून धूप दीप दाखवायचा आहे आणि त्याच्यानंतर हा जो फोटो आहे तो आपल्याला आपल्या पर्समध्ये कायम ठेवायचा आहे. यानेही तुमच्याकडे पैसा आकर्षित राहील. माता लक्ष्मी नेहमी तुमच्याकडे खेचली जाईल. धनाच्या आर्थिक समस्या ज्या आहेत त्या कमी होत जातील आणि तुमच्याकडे पैशांची आवक वाढत जाईल. अत्यंत साध्या सोप्या गोष्टी आवर्जून करा. 4 उपाय सांगितलेले आहेत. 4पैकी एक उपाय, 2 उपाय, जेवढे जमतील तेवढे उपाय नक्की करा. बरकत राहील, गरिबी दूर होईल, दरिद्रता कमी होईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये धनाची आवक ही नेहमीच वाढती राहील.